नमस्कार मंडळींनो, मुहूर्त मालिकेच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण आहोत. आज आपण महालक्ष्मी पूजा, मी मुहूर्त मालिका हे वेगवेगळे छोटे छोटे मुहूर्त सांगण्यासाठी सुरू केलेली होती. त्यातच लोकांचे खूप मेसेजेस आणि कॉल येत आहेत मला की महालक्ष्मी पूजा विधी सांगा म्हणून. तर महालक्ष्मी पूजा विधी मी शास्त्रोक्त पद्धतीनं अगदी घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीनं कसं करता येईल हा सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. कमी अवधीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय, थोडंसं समजून घ्या. चला तर मग आपण सुरू करूया. महालक्ष्मी पूजा कशी करायची, त्याची मांडणी कशी आणि साहित्य काय लागणार आहे बघूया आपण महालक्ष्मी पूजेचं साहित्य. तर आपण साहित्य पाहत असताना आपल्याला सगळ्यात पहिला शुद्धता आणि स्वच्छता महालक्ष्मीला खूप आवडते. त्यामुळं महालक्ष्मी पूजा जेव्हा जेव्हा आपण करतोय तेव्हा घराची शुद्धता, मनाची शुद्धता, देहाची शुद्धता आवश्यक आहे. त्यामुळे घर सगळं स्वच्छ करून घ्या, सगळं पुसून घ्या, खडे मिठानं घर पुसून घ्या. त्यानंतर जिकडं तिकडं भीमसेन कापूर थोडा थोडा ठेवला तरी चालणार आहे, नसेल तर घरामधून तरी एकदा फिरवून घ्या. त्यानंतर गोमूत्र शिंपडून घ्या आणि जागा स्वच्छ करा, पवित्र करा. त्याचबरोबर थोडंसं गोमय प्राशन करून शरीराची शुद्धी, त्याचबरोबर एक 5 मिनिटं नामस्मरण करून जे आवडत्या देवतेचं, संतांचं तुम्ही नामस्मरण करा आणि 5 मिनिटासाठी मनशुद्धी करा. आणि आपण सुरू करूया महालक्ष्मी पूजन. महालक्ष्मी पूजेचं साहित्य मी तुम्हाला इथं सांगतोय. महालक्ष्मी पूजन यामध्ये आपल्याला कलश लागणार आहे, तांब्याचा गडवा किंवा तांब्याचा तांब्या लागणार आहे, एक नारळ लागणार आहे जो तांब्यावर बसेल. त्याचबरोबर आंब्याची पानं, अक्षता आणि थोडेसे तांदूळ, पांढरे तांदूळ सुद्धा पूजेमध्ये जिकडं तिकडं आपल्याला सगळ्याच ठिकाणी लागणार आहेत. तर एक साधारण 1.25 किलो तांदूळ अखंड असलेले, हळद लागणार आहे, कुंकू लागणार आहे, सिंदूर, चंदन आणि गंध लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला फुलं, फुलांच्या माळा, हार लागणार आहेत आपल्याला, अगरबत्ती, तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा सुद्धा चालणार आहे. त्यानंतर वाती लागणार आहेत, कापूर, सुपारी, त्यानंतर चांदीचं नाणं किंवा सोन्याचं नाणं, महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, गणपतीची मूर्ती किंवा एक सुपारी गणपती म्हणून चालेल. पंचामृत फळं लागणार आहेत 5, त्या 5 फळांमध्ये एक आपल्याला डाळिंब नक्की लागणार आहे. त्याचबरोबर 11 केळी म्हणजे एक डझनभर केळी आणा, एका केळीचा आपल्याला पंचामृत तयार करता येईल. त्याचबरोबर साखर, थोडंसं अत्तर, मध आणि दही दूध आपल्याला लागणार आहे. गाईचं मिळालं तर सगळ्यात उत्तम, नाही तरी चालेल, जे तुम्हाला उपलब्ध होणार आहे ते चालेल. 5 प्रकारची फळं, मिठाई. मिठाई म्हणजे तुम्ही घरामध्ये जे दीपावलीचं जे बनवलेलं आहे मिष्ठान्न, ते सगळे लाडू वगैरे नैवेद्य तुमचा जो असणार आहे तो सगळा एका पानामध्ये व्यवस्थित भरून थोडा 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 आणा. धूप, दीप आणि स्वच्छ पाणी, स्वच्छ म्हणजे साधं पाणी, तुलसीचं एक पान त्याच्यामध्ये टाकून एक कळशीभर पाणी आणा, जेणेकरून पूजाविधी पूर्ण होईपर्यंत आपल्याला तेवढं पाणी पुरेसं होईल. पिवळा आणि लाल रंग देवीला आवडतो, त्यामुळं ओटी भरण्यासाठी पिवळा आणि लाल असं कुठलंही पीस तुम्हाला मिळेल तर घ्या, नसेल तर कोणतंही पीस चालणार आहे. त्याचबरोबर आरसा आणि देवीला आपण सरगी अर्पण करत असतोय. सरगी म्हणजे स्त्रियांचं सौभाग्य लेणं किंवा त्यांच्या मेकअपचं साहित्य अशी सरगी असते, ती सरगी. त्याचबरोबर घंटी, शंख, गहू किंवा तांदूळ ओटी भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे. पूजामध्ये जे जास्त 1.25 किलो आणलेलं असणार आहे त्यातलं पुरणार आहे. फुलांच्या माळा, त्याचबरोबर पूजेचं ताट, एक रिकामी 2 ताटं, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला फुलं वेगवेगळी काढून ठेवता येईल. थोड्याशे दुर्वा लागणार आहेत, विड्याची पानं लागणार आहेत, तुळसी, मंजिरी असणाऱ्या तुलसी, असे पळी भांड, ताम्हण, त्याचबरोबर चौरंग, चौरंगावरती अंतरण्यासाठी स्वतंत्र एक दुसरं पूजेचं कापड, त्याचबरोबर छोटं एक भांड जेणेकरून आपण त्याच्यात आचमन वगैरे केल्यानंतर त्याच्यातलं पाणी आपल्याला काढून दुसऱ्या ह्याच्यात घेता येईल. ही पूजा सामग्री लागणार आहे. ह्याच्याच बरोबर लक्ष्मीचा, गणपतीचा फोटो, लक्ष्मी गणपती सरस्वती असा चालणार आहे, लक्ष्मी कुबेराचा फोटो चालणार आहे किंवा नुसत्या लक्ष्मीचा फोटो असेल तरीही चालेल. त्याचबरोबर 1-2 सुपाऱ्या जास्त ठेवा. वही पूजन करण्यासाठी वही लागणार आहे, जी नवीन तुम्ही वही आणलेली असणार आहे, पेन आणलेलं असणार आहे, ते चालणार आहे, आणून ठेवा. आरतीसाठी आपण आरतीचं ताट आणि त्याच्यामध्ये 2 फुलवाती किंवा तुपाच्या वाती, त्याचबरोबर नैवेद्य जो तुम्ही आणलेला असणार आहे, काडेपेटी, अगरबत्ती, जर गुलाब मिळाली तर जरा जास्त चांगलं असेल, आणि कलावा, जेणेकरून आपण कलावा म्हणजे रक्षासूत्र म्हणून आपण जे वापरतो, तर थोडासा तो कलावा दोरा आपल्याला लागणार आहे, जो नारळाला आपण कलशावरती बांधायचा आहे, आणि तुळसी मंजिरीसह या वस्तू आपल्याला लागणार आहेत. या सामग्री तुम्ही जवळ ठेवा. त्याचबरोबर पूजा सुरू करताना शुद्धतेनं चौरंग अंतरा, चौरंगाच्या खाली तुम्हाला एक स्वस्तिक काढायचंय रांगोळीनं आणि त्याच्यावर हळदी कुंकू घालायचंय. कुंकवानं काढलं तरी, ओलं कुंकू करून त्याच्यानं काढलं स्वस्तिक तरी चालणार आहे. हळदी कुंकू त्याच्यावर घाला, चौरंग ठेवा, चौरंगावरती कापड अंतरा, पूर्वेला तोंड करून ऑफकोर्स तुम्ही बसणारच आहे. त्याचबरोबर पवित्रीकरण करण्यासाठी थोडंसं गोमूत्र सगळ्या पूजा सामग्रीवरती थोडंसं शिंपडून घ्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमळाची फुलं, ह्या सगळ्या वस्तूंमध्ये एखादी वस्तू जर कमी असेल तर चालणार आहे, परंतु सगळ्या वस्तू तुम्हाला सहजासहजी बाजारामध्ये आज उपलब्ध होत आहेत, तर त्या वस्तू तुम्ही आणा. आणि जिथं इथं सगळे मी मंत्र वगैरे तुम्हाला नाही, जिथं तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे तिथं तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्ही जरी म्हटला तरी चालणार आहे, कारण सगळे मंत्र हे संस्कृतमध्ये असतात, पूजा संपूर्ण संस्कृतमध्ये असते. परंतु शास्त्रशुद्ध पद्धतीनं आपल्याला साध्या पद्धतीनं करत असताना प्रत्येकच मंत्र तुम्हाला यायला पाहिजे असा काही अट्टाहास नाहीये, कारण त्याबद्दल तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः प्रत्येक जिन्नस तुम्ही अर्पण करत असताना देवीला त्याच्या पाठीमागची भूमिका महत्त्वाची असते, त्याच्या मागं भावना तुमची काय आहे हेच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून तिथं ओम श्री महालक्ष्मी नमः असं तुम्ही वारंवार म्हणत राहा पूर्णपणे पूजाविधी होईपर्यंत. पूजेचा विधी मी मुहूर्त तुम्हाला सांगितलेलाच आहे की पूजाविधी तुम्ही 6 पासून संध्याकाळी 8:35 पर्यंत किंवा 10:30 ते 12 पर्यंत सुद्धा चालणार आहे. या कोणत्याही योग्य वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकताय. पवित्रीकरण करून घ्या, आसन देवीला द्या, थोडेसे एक चमचाभर पळी, एक पळीभर पाणी तुम्ही जमिनीवरती सोडा, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षता आणि एक फूल अर्पण करा आणि पृथ्वीला असा हात लावून पृथ्वीचं स्मरण करा, कारण तिनं धारण केलेलं आहे म्हणूनच आपण सगळं काही करू शकतो आणि ते लक्ष्मीचं रूप आहे. म्हणून या वसुंधरेला नमन करा. मंत्र येत असेल तर तुम्ही नक्की म्हणा, ओम पृथ्वीत्वया धृता लोका देवीत्वं विष्णुना धृता त्वं च धारयमा देवी पवित्रम कुरुचासनम. हे जर तुम्हाला येत असेल तर म्हणा, नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः मी सांगितल्या पद्धतीनं म्हणू शकता. त्याचबरोबर आचमन करा. आचमन पूर्ण तुम्हाला येत नसेल तर ओम केशवाय नमः म्हणून एकदा पाणी प्या, ओम नारायणाय नमः आणि ओम माधवाय नमः असं 3 वेळा 3 नामस्मरण करून परमेश्वराचं तुम्ही आचमन करा आणि ओम गोविंदाय नमः म्हणून हातावरून पाणी ताम्हणामध्ये सोडा. पुढील जर तुम्हाला म्हणायला येत असेल तर म्हणा, नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणून तुम्ही पूजा पुढं कंटिन्यू चालू ठेवा. दिवा घ्या, दिव्याची पूजा करा.
दिव्याची पूजा साध्या पद्धतीने चालणार आहे. हळदी कुंकू वाहा, जर पांढरं किंवा पिवळं फूल जर तुम्हाला मिळालं तर ते दिव्याला अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा. शुभंकरोती कल्याणम हा जरी मंत्र तुम्हाला येत असेल तर नक्की म्हणा, नसेल तर ओम अग्नेये नमः असा मंत्र तुम्ही म्हणा. आणि हेही जर तुम्हाला येत नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला मी सांगितलेलाच आहे. देवीला भावना समजतात म्हणून तुम्ही साध्या पद्धतीनं करताय आणि साधी केलेली पूजा ही आई लक्ष्मीला लवकर भावते. स्वस्ती वाचन येत असेल तर ओम स्वस्तिन इंद्रो वृद्धश्रवाः हा मंत्र जर तुम्हाला येत असेल तर नक्की म्हणा, नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः. त्याचबरोबर संकल्प करा. हा संकल्प तुम्हाला शास्त्रशुद्ध पद्धतीने येत नसेल तर तुम्ही तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुम्ही कुठून संकल्प करत आहात आणि कशासाठी करत आहात. ऑफकोर्स आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीच सगळेजण लक्ष्मीपूजा करत असतोय, तर अलक्ष्मी निस्सारण विधी सुद्धा याच दिवशी असतोय. तर वाईट मार्गातून आलेली लक्ष्मी तिचंही निस्सारण व्हावं आणि ती निघून जावावी, त्याचा दोष आपल्याला लागू नये म्हणून सुद्धा तुम्ही प्रार्थना करा. संकल्प हा लक्ष्मी प्राप्तीचा असावा, अलक्ष्मी प्राप्तीचा कधीही नसावा. म्हणून लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग तुम्ही धरलाय तर तुम्ही तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, राज्याचं नाव, देशाचं नाव तुम्ही घेऊन की मी की कुटुंब कल्याणासाठी, उदरनिर्वाहासाठी मला आवश्यकतेप्रमाणे आई जगदंबे तू अर्थसहाय्य करावंस. लक्ष्मी ही फक्त धनाची देवी नाहीये, ती सर्वतोपरी मंगल करणारी, समृद्धी देणारी अष्टलक्ष्मी. या अष्टलक्ष्मींमध्ये अष्टभौतिक सुख सगळी दडलेली आहेत आणि या सगळ्याच गोष्टींमधून आपल्याला समृद्ध तिनं करावं आणि यासाठी आपण संकल्प करतोय की मला ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आवश्यकता असणार आहेत त्याप्रमाणे दे. बघा, आपण जेव्हा देवाला काहीतरी मागत असतोय तेव्हा आपण काहीतरी कमी पण मागू शकतोय, जादा पण मागू शकतोय, जे कदाचित पॉसिबल आपल्याला नसेल सुद्धा. तर त्यापेक्षा आपल्या आईला आपल्याला कळतं की आपण काय खाल्ल्यानंतर आपल्याला ते मिळणार आहे, काय पचणार आहे बाळाला, हे आपल्या आई वडिलांना कळत असतं. म्हणून तुम्ही देवीला मागत असताना कुठल्याही प्रकारचा हट्ट न करता तुम्ही विनंती करू शकताय की जे मला योग्य असेल ते तूच दे. तर तुम्हाला जिथं जिथं तिची आवश्यकता असणार आहे तिथं तिथं कधीही कमतरता पडणार नाहीये. म्हणून गणपतीचं ध्यान करा. गणपती म्हणून जी मूर्ती घेतलेली असणार आहे, सुपारी घेतलेली असणार आहे, ती तामणात घ्या. तर अभिषेक करा गणपतीचा सुद्धा, आणि गणपतीचा अभिषेक साध्या पाण्यानं करा, आणि पंचामृत स्नान घाला गणपतीला. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर तुम्ही गणपतीची मूर्ती उचला, स्वच्छ कपड्यानं पुसून पुन्हा जागेवरती ठेवा, तांदळाच्या राशीवरती ठेवा. गणपतीचं स्थान हे सगळ्या देवांच्या उजव्या बाजूला असतं, म्हणून चौरंगावरती तुमच्या डाव्या हाताला म्हणजेच सगळ्या देवांच्या उजव्या हाताला गणपती असतो आणि त्याच्याच बाजूला थोडीशी एक तांदळाची रास करा, त्याच्यावरती तो तांब्याचा गडवा ठेवा, त्याच्यावरती ताम्हण ठेवा, त्याच्यामध्ये आंब्याची पानं किंवा विड्याची पानं तुम्ही त्या ताम्हणा ह्याच्यामध्ये घालू शकताय. गडव्यामध्ये वरती ताम्हण ठेवा आणि त्या ताम्हणामध्ये तांदूळ भरून ठेवा आणि त्याच्यात तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती असेल, नाणं असेल, पैसा असेल, जे काय तुम्हाला यथाशक्ती दागिना वगैरे जमत असेल तर तो ठेवा, पैसे ठेवा, नोटा ठेवा, जे शक्य असेल ते ठेवा. ती महालक्ष्मी असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपतीचा मंत्र म्हणून थोडंसं अत्तराचा फाया, फुलं, सुगंधित अशी फुलं, लाल फुलं किंवा गणपतीला जास्वंदाचं फुल आवडतं तर ही फुलं तुम्ही गणपतीला अर्पण करा. ओम गम गणपतये नमः याची एक माळ जप करा. त्याचबरोबर तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती किंवा सुपारी तुम्ही तामणात घ्या. महालक्ष्मीची मूर्ती सुपारी जसं तुम्ही शुद्धोदक म्हणजे स्वच्छ गार थंड पाण्यानं आंघोळ जशी गणपतीला घातली तशी शुद्ध पाण्यानं महालक्ष्मीला सुद्धा स्नान घाला. त्याचबरोबर पंचामृत स्नान, मधु स्नान म्हणजे मधानं स्नान, शुद्धोदकानं स्नान, त्याचबरोबर तुपानं स्नान घाला आणि याचबरोबर दही असेल तर दह्यानं स्नान घाला. ह्या वेगवेगळ्या स्नानांनी आई जगदंबा प्रसन्न होते. तर तुम्ही या सगळ्या प्रकारच्या स्नानांनी आई जगदंबेला, बघा मी क्रमानं सांगतोय की दूध, मध, दही, तूप, त्याचबरोबर शर्करा स्नान म्हणजे थोडंसं दुग्ध शर्करा घालून आणि पंचामृत अशा, आणि गंध जो असणार आहे आपला तर थोडासा गंध घालून गंधोदक स्नान सुद्धा तुम्ही देवीला घालू शकताय. त्यानंतर तुम्ही शुद्ध पाण्याने पुन्हा आंघोळ घाला, थोडंसं कोमट पाणी घालून पुन्हा आंघोळ घाला, त्याचबरोबर शुद्धोदक स्नान पुन्हा एकदा, असं सगळं करून मूर्ती उचलून मूर्ती पूर्णपणे चांगल्या स्वच्छ नवीन कपड्यानं पुसून घ्या आणि आई लक्ष्मीच्या जिथं तुम्ही आसन केलेलं आहे तिथं आसनस्थ करा, त्या जागी तुम्ही ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला अत्तराचा फाया, देवीला गुलाब हा जास्त आवडतो, कमळपुष्प आवडतं, तर गुलाबाचा अत्तराचा फाया किंवा कुठलंही अत्तर जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ते अत्तर तुम्ही देवीला अर्पण करू शकताय, ते देवीला अर्पण करा. त्याचबरोबर हळदी, कुंकू, सिंदूर या गोष्टी तुम्ही देवीला अर्पण करा. सरगी जी तुम्ही आणलेली असणार आहे आरशासह ती सरगी अर्पण करा. ओटी खणा नारळानं ओटी भरा. देवीच्या समोर तुम्ही 5 विड्याची पानं, म्हणजे एक विड्याचं पान म्हणजे 2 पानं असतात, अशी 5 पानं ठेवून त्याच्यावरती फळं ठेवा. 5 प्रकारची फळं, केळी आणि त्याचबरोबर आपण खणा नारळानं ओटी जशी भरतो म्हणजे प्रत्येक विड्याच्या पानावरती बदाम, खारीक, खोबरं आणि एक वेलदोडा आणि लवंग या 5 वस्तू अशा 5 ठिकाणी आणि पैसा एक एक ठिकाणी तुम्ही ठेवा. एक एक रुपया, दोन दोन रुपयाची नाणी ठेवा. त्याचबरोबर देवीला कर्पास वस्त्र म्हणून वस्त्र अर्पण करा आणि अक्षता देवीला नक्की प्रत्येक विधी झाल्यानंतर अक्षता अर्पण करा. धूप दीप नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य हा तुम्हाला सांगितलेलाच आहे की तो नैवेद्य तुम्ही जे मिष्ठान्न बनवलेलं आहे तर त्याचा नैवेद्य तुम्ही नक्की देवीला अर्पण करा. तांबूल म्हणजे एक पानाचा विडा, तुम्ही पानाचा विडा सुपारी, पान सुपारी बाजूला ठेवून त्याच्यावरती पाणी थोडंसं ओवाळून पाणी फिरवून देवीला तांबूल अर्पण करा. महादक्षिणा म्हणून काही पैसे तिथं ठेवून तुम्ही देवीला महादक्षिणा अर्पण करा. त्याचबरोबर देवीला प्रार्थना करा. महालक्ष्मी पूजन, महालक्ष्मीचं ध्यान, एक 10 मिनिटं बसून तुम्ही महालक्ष्मीचं ध्यान करा. जर श्रीसूक्त तुम्हाला येत असेल तर नक्की श्रीसूक्ताचा पाठ तुम्ही म्हणू शकताय. त्याचबरोबर देवीचं आवाहन करा. जे तुम्हाला येत असेल, देवीचे मंत्र येत असतील तर मंत्र म्हणा. महालक्ष्मी अष्टक जर तुम्हाला येत असेल तर महालक्ष्मी अष्टक म्हणा, श्रीसूक्त म्हणा, पुरुष सूक्त म्हणा, यातलं तुम्हाला जे येणार आहे ते तुम्ही म्हणा. किलक येत असेल तर किलक म्हणा, किंवा तुम्ही अर्गला स्तोत्र जर तुम्हाला देवीचं जे काही येत आहे ते तुम्ही म्हणा. देवीला आसन द्या, पाद्य द्या, अर्घ्य द्या. त्याचबरोबर हे आपण आचमन आधी करून सगळं काही आपण देवीला अर्पण केलेलं आहे. यातलं काही आपल्याकडून जर राहत असेल तर अक्षता अर्पण करून देवीची क्षमा याचना करा. जे तुमच्याकडून यथाशक्ती यथाज्ञानेन तुम्हाला जे जमलेलं आहे ते तुम्ही अर्पण केलेलं आहे, हे देवीला तुम्ही नक्की विनंती करून सांगा. याचबरोबर देवीला तुम्ही गजरा अर्पण करा. जो सुवासिक फुलांचा गजरा असणार आहे तो अर्पण करा. तुम्ही ओटी भरलेली असणार आहे, पिवळं किंवा लाल वस्त्र जे तुम्हाला मी सांगितलेलं होतं, कापड नारळ हे अर्पण करा. उपवस्त्र अर्पण करा. आता उपवस्त्र म्हणजे आपण कापसाचं वस्त्र करतो ते. आणि जर यातलं काही जर तुम्हाला जमत नसेल तर अक्षता त्या ह्याच्यातून की देवी माझ्याकडून आई जगदंबे काही राहिलं असेल तर त्यातनं तू उणं धुणं तू भरून घ्यावंस, समाधान करून घ्यावंस. जे यथाशक्ती यथाज्ञानेन आम्हाला जशी बुद्धी मिळाली त्याप्रमाणे आम्ही मिळालेल्या उपचारांवरून आम्ही पूजन करत आहे, असं तुम्ही विनंती करून सांगा.
आभूषण म्हणून तुम्ही देवीला फुलं, थोडंसं अत्तर वगैरे लावून तुम्ही फुलं अर्पण करा. त्याचबरोबर गंध लावा. रक्तचंदन जर मिळत असेल, तुमच्याकडे असेल तर रक्तचंदन किंवा साधं चंदन तुम्ही अर्पण करा. सिंदूर, हळदी कुंकू, फुलांचा हार, अत्तर, अत्तराचा फाया, अक्षता आणि दुर्वा हे एवढं सगळं तुम्ही महालक्ष्मीला अर्पण करा. जर तुम्हाला पूजन, पाद्यपूजन किंवा जर तुम्हाला स्तोत्र येत असेल तर अष्टसिद्धी पूजन करून घ्या. अष्टसिद्धी पूजन करत असताना एक काय करतात, गोमती चक्र बाजारामध्ये मिळतं, तर 8 दिशांना देवीच्या म्हणजे संपूर्ण त्या पूजेच्या 8ही दिशांना प्रत्येक दिशेला 8 लक्ष्मी किंवा अष्टसिद्धी आपण स्थापन करतोय. प्रत्येक ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती गोमती चक्र ठेवतात, हळदी कुंकू अर्पण करतात आणि त्या देवीचं म्हणजे अणिमा, महिमा, गरिमा, लंघिमा, प्राप्ती, प्राकाम्या, ईशित्व आणि वशित्व या आहेत अष्टसिद्धी आणि अष्टलक्ष्मींची अशी नावं तुम्ही घेऊन हळदी कुंकू अर्पण करून तुम्ही त्यांचं आवाहन करायचं आहे की जेणेकरून अष्टसिद्धी प्राप्त होऊ देत आणि आपल्या संसारातील जी उणीव असणार आहे ती उणीव भरून निघू दे. देवीला धूप खूप आवडतो. धूप, दीप, तुपाचा दिवा असेल तर चांगलं, नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही दाखवा. महानैवेद्य तुम्ही अर्पण करा. त्याचबरोबर देवीला दक्षिणा अर्पण करून एक प्रदक्षिणा स्वतःभोवती तुम्ही घाला. आरती, देवीची आरती जी तुम्हाला येते, दुर्गे दुर्घट भारी म्हटली तरी चालणार आहे, परंतु महालक्ष्मीची आरती जर स्पेसिफिक तुम्हाला येत असेल, गणपतीची आरती करा, महालक्ष्मीची आरती करा, तर यातली येणारी, आणि नसेल तर गणपतीची आणि तुम्ही दुर्गेची आरती करू शकताय. प्रदक्षिणा घाला, प्रार्थना करा. यातलं जर काही चुकलं असेल, जर काही आपल्याकडं ज्ञान नाहीये म्हणून जर चुकलं असेल तर देवीनं क्षमा याचना करावी यासाठी विनंती करा, समर्पण करा. याचबरोबर वही पूजन करून घ्या. बाजूला वही ठेवा, त्याच्यावरती 5 देवांची नावं लिहा. सगळ्यात पहिलं गणपतीचं असणार आहे, महालक्ष्मीचं असणार आहे, तुमच्या कुलस्वामीचं असणार आहे, कुलस्वामिनीचं असणार आहे आणि जे संत तुम्हाला आवडतात, ज्यांना तुम्ही मानता त्यांचंही नाव तुम्ही त्याच्यावरती लिहायचं आहे नवीन पेनानं. आणि नवीन वहीची सुरुवात ही पूजनानं तुम्ही करायची आहे. याच्याच बाजूला तुम्हाला झाडू पूजायचा आहे आणि झाडूच्याच बाजूला तुम्हाला कोहाळ जर तुम्हाला येत असेल तर नरघोषा निवारण मंत्र म्हणून तुम्ही तो कोहाळ पूजायचा आहे. तो साधारणपणे एक 20 मिनिटांचा विधी असतोय तो नरघोषा निवारण मंत्र.
ते जर येत असेल तर करा, नसेल तर तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने येतंय त्या पद्धतीनं कोहळा त्याच्या बाजूला पूजून घ्या. सरस्वती पूजन हे वही पूजन म्हणजे सरस्वती पूजन असतं. त्याचबरोबर तुमच्या ज्या व्यवसायाचं जर ठिकाण असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही आठी दिशांना स्वस्तिक काढून घ्या. जिथं पूजा केलेली असणार आहे तिथं तुम्ही शुभलाभ लिहा. वहीमध्ये सुद्धा शुभलाभ लिहून घ्या. आठी दिशांना अक्षता, देवीच्या पूजेच्या अक्षता वहा आणि विनंती करा की आठी दिशातून व्यवसायाची आमंत्रण येऊ देत आणि व्यवसाय वृद्धी होऊ दे. त्याचबरोबर दीपक पूजन करून प्रार्थना करा आणि मंत्रपुष्पांजली म्हणून संपूर्ण तुम्ही क्षमा प्रार्थना आणि विनंती करून पूजन संपूर्ण करा. आणि विसर्जनासाठी नंतर एक 10 मिनिटं थांबून, 20 मिनिटं थांबून पूजा करा. सगळ्यात महत्त्वाचं, आरतीला तुम्ही भीमसेन कापूर वापरा. याचबरोबर नागकेशर 21 जर तुम्हाला जर उपलब्ध झाले इझिली तर 21 नागकेशर आणि त्यामध्ये 5 तुम्हाला वेलदोडे घालायचे आहेत आणि असे नागकेशर तुम्ही देवीला अर्पण करायचे. याच्यानं सुद्धा देवी प्रसन्न होते आणि धनवर्षाव करते. याच पद्धतीनं जर ह्यात काही जर उणीव असेल किंवा पारंपरिक पद्धतीनं तुम्ही करत असताना जर काही वेगळ्या पद्धतीनं तुम्ही करत असाल तर त्याही गोष्टी तुम्ही अंतर्भूत करा. मी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला पूजाविधी सांगितलाय. याच्यामध्ये प्रत्येक प्रांताप्रमाणे, प्रत्येक ठिकाणांप्रमाणे, जाती धर्मांप्रमाणे थोडंसं यामध्ये बदल असू शकणार आहे. प्रत्येकच पद्धतीचं स्वागत असणार आहे. जर अजून काही तुमच्याकडे पद्धती असतील तर मला नक्की सांगा. ह्या पूजा या पद्धतीनं तुम्ही करा. घंटापूजन तुम्ही केलेलं असणार आहे. एक साईडला घंटापूजन करून घ्या, दुसऱ्या साईडला शंखपूजन करून घ्या. यात काही उणीव असली तर तुम्ही ती पूर्तता करून घ्या. मी अगदी साध्या सोप्या आणि जसं स्मरण होईल तसं सांगण्याच्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यात सुद्धा काहीतरी चूक असू शकणार आहे, मी नाही म्हणत नाहीये. जे तुम्हाला ज्ञानानं तुमच्या असेल, माझ्याकडं काही राहिलेलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण त्याचीही पूर्तता करून घेऊया. चला तर मग लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.